हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर ना आज मी ना खरवस बनवणार होते, म्हणजेच चिकाच्या वड्या. तर आमच्या इकडे याला चिकाच्या वड्याच म्हणतात आणि काही ठिकाणी खरवस पण म्हणतात. तर ना आज फ्रीज उघडला आणि पाहिलं तर पेला दिसला. तर ह्या पेल्यामध्ये ना शिवरात्रीच्या दिवशीच माझ्या मैत्रिणीने ना मला चीक दिला होता, शेजारच्या मैत्रिणीने. आणि तिला माहिती आहे की मला पण हे चिकाच्या वड्या खूप आवडतात आणि तिला पण खूप आवडतात. मग जेव्हा मी चिक आणते तेव्हा मी तिला देते आणि जेव्हा ती आणते चिक गावावरून वगैरे तेव्हा ती मला देते. तर तिलाही गावावरून आलेला होता चीक, म्हशीचा चीक होता. तर मग मी काय केलं, पेलाभर चीक होता तर त्यामध्ये ना पेलाभरच दूध टाकून घेतलं आणि ह्या मी ना कुकरमध्ये शिजवणार होते. त्यासाठी ना मी कुकरचा डबा घेतला आणि कुकरच्या डब्यामध्ये चीक ओतून घेतला. एकदम घट्ट असा चीक असतो म्हशीचा. तर त्यामध्ये ना परत एक पेला दूध ओतून घेतलं. तर दूध पण म्हशीचंच होतं आणि त्यामध्ये ना मग साखर टाकून घेतली. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण टाकू शकता बरं का. तर मी साखर टाकून घेतली कारण मला व्हाईट कलरच्या चिकाच्या वड्या खूप जास्त आवडतात त्यामुळं. तर मग मी इथं ना साखर टाकून घेतली आणि आता ही साखर आहे ना पूर्ण त्यामध्ये विरघळून घ्यायची. जोपर्यंत साखर त्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला चमच्याने ते दूध ना असं ढवळत राहायचे. तर दूध चांगलं ना ढवळून घेतल्याच्या नंतर त्यामधली साखर आहे ना ती विरघळते. मग साखर विरघळल्याच्या नंतर ना त्यामध्ये ना इलायचीची पूड वगैरे टाकायची. तर अशा प्रकारे मी इथं ना सगळं काही मिक्स करून घेतली साखर त्यामध्ये. त्यानंतर इलायचीची अशी पूड तयार केली होती, तर त्यामध्ये टाकली. इलायचीची पूड टाकल्याच्या नंतर खूप भारी वाटते तर खायला. मग इलायची टाकून परत एकदा मिक्स करून घेतलं आणि इथं छान असं मिक्स झालेलं आहे. आणि हे आता ना आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. तर कुकरमध्ये ना मी पाणी ठेवलेलं आहे. तर कुकरमध्ये हा डब्बा आता मी ठेवून देते आणि त्याच्या 2-3 शिट्ट्या करून घेते. लगेच तयार होतो छान असा चीक. तर ना 2-3 शिट्ट्या मी करून घेतल्या कुकरच्या आणि त्यानंतर ना नंतर मी ओपन करून बघितलं तर खूप छान असा चीक तयार झालेला होता. तर तुम्हाला पण चीक आवडतो का ते कमेंट करा आणि तुम्ही पण असा खरवस किंवा चीक बनवता का चिकाच्या वड्या ते पण कमेंट करा. तर छान असा माझा चीक झालेला आहे आणि आज खूप दिवसांनी मी ना चीक खाणार आहे. पाठीमागच्या वेळेस जेव्हा गावी गेले होते ना तेव्हा माझ्या सासूआईंनी केलेला चीक होता ना तो मी खाल्लेला होता. त्यानंतर मी आज चीक खाती आहे परत आणि खूप म्हणजे खूपच आवडतो मला हा चीक. मी ना वाटच पाहत असते गावाला ना कुणाची गाई डिलिव्हरी होती किंवा कुणाची म्हैस, आणि मग मी त्यांना सांगून ठेवते की माझ्यासाठी ना चीक ठेवा. आणि मी एकदा विकत आणून पण पाहिला चीक डेअरीमधून, पण त्याच्या काही वड्या झाल्याच नव्हत्या. पण हा घरगुती होता त्यामुळे ना याच्या मस्त अशा छान वड्या झालेल्या होत्या. तर पहा अशा मस्त वड्या झालेल्या आहेत. गरम गरम चीक होता त्यामुळे थोडंसं कापायला ना हे होतं. थंड करून दिलं किंवा फ्रीजमध्ये ठेवलं ना त्याच्या वड्या खूप छान अशा पडतात.
तर इथं सुरीच्या साहाय्याने ना मी इथं चिकाच्या वड्या पाडून घेतल्या. ते म्हणतात ना की होतपर्यंत, शिजतपर्यंत दम असतो पण निवतपर्यंत दम नसतो. अगदी तसंच माझ्यासोबत झालं होतं की मला थंड व्हायची पण वाट पाहूशी वाटत नव्हती. मला असं झालं होतं की कधी मी ती वडी एकदाची खाईल, म्हणून मी गरम गरमच त्या वड्या कापायला घेतल्या. आणि त्यामध्ये ना थोडंसं पाणी पण राहिलं होतं, कारण इकडं ना शहरामध्ये एकदम प्युअर दूध नसतं. म्हशीचं दूध जरी असलं तरी त्यामध्ये पाणी मिक्स असतं, त्यामुळं ना त्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं. गावाकडे एकदम कोरं दूध असतं काढलेलंच, त्यामुळं त्याचं ना कधी पाणी तयार होत नाही, त्याच्या मस्त कडक वड्या तयार होतात. आता ह्या वड्या काढताना ना तुटल्या माझ्याकडून थोड्या, पण मी ना ह्या काढून ना फ्रीजमध्ये जरा वेळ ठेवल्या ना खूप छान अशा सेट होतील आणि मग खायला पण मस्त लागतील. चला तर मग मी ह्या वड्या काढून ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि तुम्हाला ह्या वड्या आवडतात का ते कमेंट करा आणि तुम्ही ह्या चिकाच्या वड्या कशा बनवता, गूळ टाकून साखर टाकून, ते पण कमेंट करा. आणि चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.